तर खरंच जसं म्हणतात ना, परिस्थिती सगळं माणसाला शिकवते. तर आधी एकटीने गाडी घेऊन जायला पण भीती वाटायची, पण आता दळप असू दे, पाणी असू दे आणायचं, आशूला घेऊन जायचं असू दे, रात्री कितीही उशीर यायचं असू दे, गाडी आता शिकले मी तशी. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. सर्वात आधी तरी सर्वांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणजे हॅपी मदर्स डे. आणि ज्या कोणाला अजून मुलं नाही झालेली आहेत त्यांच्यासाठी देवबापाकडे हीच प्रार्थना की देव त्यांना लेकरं देऊन आनंदी माता करो. तर सकाळची वेळ आहे, भाजीसाठी आज मी मस्त गवार बनवते. तर ही गावठी गवार आहे, जवारी गवारी म्हणतात ना ती आहे, त्याला कूस असतात. तर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यामध्ये मी गवारी म्हणजे नीट करून धुवून वगैरे घेतली होती. तर ती छान अशी थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायची चटचटीत अशी. तर वाफेवर ज्यावेळेस गवारी भाजून घेतो ना, इतकी चव छान लागते. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, कोण गवार म्हणतात, कोण चिटकी म्हणतात, कोण गवारी म्हणतात. तर जे असेल ते असेल, भाजी तर तीच आहे. तर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये इकडे मी कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे. तर आज मी मस्त फोडणीचं कोल्हापुरी पद्धतीने वरण बनवणार आहे. तर कोकणामध्ये गोडी डाळ म्हणतात आणि करण्याची पद्धतही वेगळी असते. तर मी कोकणी आणि कोल्हापुरी अशी मिक्स आहे, म्हणजे मालवणी आणि कोल्हापुरी, त्यामुळे मला तिकडच्या पद्धतीचेही आता स्वयंपाक करता येतो आणि कोल्हापुरी पद्धतीचाही येतो. तर आज मी कोल्हापुरी पद्धतीनेच गवारीची भाजी आणि कोल्हापुरी पद्धतीनेच फोडणीचं मस्त वरण बनवणार आहे. तर बरेच दिवस झालं वरण बनवलं नव्हतं, म्हणजे पप्पांसाठी बनवायचे पण वेगवेगळं, आणि आमच्याकडे वेगवेगळं वरण असतं, म्हणजे कधी मुगाचं कधी मसूरचं. तर आज डाळीचं वरण बनवते. तर इकडे भाजी फोडणी टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा. तर स्वयंपाक शक्यतो सकाळीच बनतो, त्यामुळे दुपारी येऊन करायचं काय टेन्शन नाही. तर आज पप्पांचे लास्ट रेडिएशन आहे, त्यामुळे पप्पा इतके खुश आहेत आणि मला देखील टेन्शन नाही आहे. कारण कसं आहे, घरच्या घरी असतील तर काही प्रॉब्लेम नाही. रेडिएशन्स असले की रोज घेऊन जावा आणा, आणि त्यांनाही कंटाळा आलेला. तर पप्पांसाठी छान सेलिब्रेशन करायचं आहे आणि ते तुम्हाला बघायला भेटेलच. सेलिब्रेशन म्हणजे thanks giving, म्हणजे जे उपकारस्तुती असते, देवाचे आभार मानणं असतं, ते करायचं आहे. तर लसूण सोललेलं आहे, बारीक चिरून घेते. तर ही माझी नेहमीची पद्धत आहे, लसूण मी बारीक चिरून मगच ठेचून घेते, जेणेकरून तो असा आमटीवर किंवा कोणत्या रेसिपीमध्ये आपण घालणार ते असं वर तरंगत नाही.
तर लसूण छान ठेचून घेतलेला आहे. तर वरण म्हटले की भरपूर लसूण आला, तर लसणाची फोडणी छान लागते. तर आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. तर इथे लसूण छान ठेचून घेतलेला आहे. इकडे कांदा भाजतोय. नाश्ता वगैरे झालेला आहे. पावभाजी बनवली होती नाश्त्याला आणि काल तो व्हिडिओ तुम्ही बघितला असणार, तर नसेल बघितलं तर नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने पण चवीला अप्रतिम अशी पावभाजी बनते. तर इथे मी भांडं ठेवलेलं आहे, यामध्ये तेल घातले. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. कांदा परतून झाल्यानंतर त्यात टोमॅटो घातलेला आणि झाकून ठेवलं होतं. टोमॅटो झाकून ठेवला की छान सॉफ्ट होतो. तर इकडे भाजीची तयारी देखील होते. तर यामध्ये देखील थोडीशी हळद घातलेली आहे आणि आता चटणी घालणार आहे. तर ही कोल्हापुरी चटणी म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तर आम्ही कांदा वापरत नाही मसाल्यामध्ये, चटणीमध्ये. तर लसूण, आलं, कोथिंबीर वगैरे, खोबरं वगैरे घालून तो मसाला म्हणजे चटणी बनवलेली असते. तर रंग काय सुंदर दिसतोय ते बघा. तर तेलामध्ये छान चटणी परतल्यानंतर जी भाजून घेतलेली गवार आहे म्हणजे गवारी, ती घालायची. मीठ घालायचं चवीनुसार. तर ही गवारी आहे ना नुसतीच अशी तेलामध्ये परतून खूप छान लागते. तर आजोबांची आठवण आली, मम्मीचे जे बाबा होते, वडील आजोबा आमचे, तर त्यांना इतका स्वयंपाक छान जमायचा. तर खरंच जसं म्हणतात ना, काही अनुवंशिक गोष्टी असतात, तसं हे जे उत्तम स्वयंपाक बनवायचं जे गुणधर्म आलेले आहेत ना, ते मम्मीच्या बाबांमधून मम्मीमध्ये आणि मम्मीमधून माझ्यामध्ये आलेले आहेत. तर इकडे देखील तेल गरम झालेलं आहे. तर शेंगदाणे मी ना पिशवीमध्ये असे कुटून घेते दरदरीत वाटून, कारण मिक्सरचं भांडंच मला भेटत नव्हतं. तर बऱ्याच वेळेस मी असंच शेंगदाणे कुटून घेते. आणि इकडे भाजीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे. मी त्यामध्ये गवारी घातली आणि थोडं नकळत पाणी त्याच ताटामध्ये घातलेलं आहे आणि छान मिक्स केली, झाकून ठेवायची. वाफेवरची गवारी खूप छान होते. तर वरणासाठी हे बघा तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातला आहे आणि लसूण घालायचा. तर मस्त. तर वरणफळची रेसिपी नक्की शेअर करेन. तर बरेच महिने झाले वरणफळच बनवलेलं नाही आहे. तर मम्मीला खूप आवडतं, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं. आधी बऱ्याच वेळेस असायचं, पण वरणफळचं मी एकदाही व्हिडिओ बनवलेला नाही आहे. ती रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इकडे लसूण वगैरे घातला आहे, छान परतून घ्यायचा. इकडे शेंगदाणे देखील म्हणजे बारीक करून घेते. तर असे दरदरीत वाटलेले शेंगदाणे असतात ना, त्यांची चवच वेगळी लागते. तर लसूण वगैरे परतल्यानंतर त्यामध्ये हिंग आणि हळद घातलेलं आहे. तर डाळ शिजताना मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल, हळद आणि मीठ घातली होती, त्यामुळे मीठ वगैरे काय आता वरतून घालायची गरज नाही आहे. छान खमंग अशी फोडणी तयार करायची. यामध्ये शिजवून घेतलेली डाळ ओतायची. डाळीमध्ये टोमॅटोही घातलेला आहे. तर आज ना डाळ अशी खूप गुरगुरीत शिजवून घेतली नाही, साधारणतः अशी खडी डाळ असेल ना तरी वरण छान होतं.
आणि यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर. आणि हे बघा, मस्त बघता बघता आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. भाजी देखील होते. आणि जसं आमच्याकडे ठरलेलं असतं, रोज आमच्याकडे कारली असतातच मम्मीसाठी, तर कारली धुवून चिरून घेते, स्लाईस करून घेते. तर अगदी आपलं ठरलेलं असेल ना तर स्वयंपाक बनवायला अजिबात वेळ लागत नाही. बऱ्याच लोकांना स्वयंपाक करायचं म्हणजे खूप कंटाळा येतो, वैताग येतो किंवा असं वाटतं त्यांना किती वेळ जातो, कसं काय. तर तुम्ही माझं रुटीन बघत असता, असं पण नाही आहे की मी घरी असते. तर एक बिझनेस सांभाळून किंवा माझं जे बिझनेसचं शेड्युल्ड आहे ते म्हणजे मी एक फार्मासिस्ट आहे आणि मेडिकल फील्डवाल्यांना ना वेळेचं कोणतंही काय म्हणतात बंधनही नसतं आणि काय टायमिंगचा भरोसा नसतो अजिबात. तर ती इमर्जन्सी सेवा असल्यामुळे आम्हाला वेळेचं म्हणजे काय आमचं आम्हालाच माहीत नसतं. तर एवढं सगळं हँडल करत असताना एक मुलगी म्हणून मी माझ्या त्या जबाबदाऱ्या सांभाळत असते, एक आई म्हणून, बायको म्हणून, सून म्हणून आणि इतरही, आणि हे यूट्यूबचं चॅनेल, तर सगळं करत असताना खरंच तो प्रभू येशू ख्रिस्त मला इतकं सहाय्य करतो, त्याबद्दल त्याच्या नावाला धन्यवाद. तर हे मी माझं मोठेपण करत नाही आहे. मी बऱ्याच ज्या स्त्रिया असतात त्या वैतागलेल्या असतात, त्यांना नाही समजत. आणि मी जसं सांगितलं, जसे हाताची पाची बोटं सारखी नसतात ना, प्रत्येकाचे स्वभाव, प्रत्येकाचे काम करण्याची पद्धत, प्रत्येकाच्या सवयी आणि वळण सारखंच नसतं. शिकत शिकत हळूहळू सगळ्या गोष्टी जमतात. तर जसं पाण्यात पडल्यानंतर पोहायला शिकतो ना, सेम अगदी तसंच. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि पीठ मळून घेते. तर ज्या लोकांना पीठ मळणं कठीण वाटतं ना, तर असा कुंडा वगैरे घ्यायचा, म्हणजे बाऊल घ्यायचा, असा वाडगा घ्यायचा, काय तुम्ही म्हणाल ते. तर आम्ही कोल्हापूर साईडला कुंडा म्हणतो ह्याला, आणि कोकणामध्ये म्हणजे आमच्या घरी तरी तिकडे वाडगा वगैरे असं म्हणतात. तर यामध्ये पीठ घेतलेलं आहे, पाणी घालायचं आणि छान असं पीठ गोल गोल फिरवायचं आणि पटकन गोळा होतो, अजिबात वेळ लागत नाही. तर जे नवीन नवीन आया झालेल्या आहेत किंवा जे नवविवाहित आहेत, ज्यांना म्हणजे कसं असतं, लग्न झाले की थोड्या जबाबदाऱ्या पडतात, तर स्वयंपाक करणं कठीण वाटतं, समजत नाही. तर थोडाफार आपल्या शरीराला आपण सवय लावून घ्यायच्या, मनाला सवय लावून घ्यायची. तर दुसऱ्या दिवशी जर आपल्याला स्वयंपाक काय करायचं हे आदल्या दिवशी ठरवलं ना, अजिबात कठीण जात नाही. तर काही काही लोकांची स्पीड जास्त नसते, ते स्लो काम करणारे असतात. तर आपण त्यानुसार नियोजन करायचं, म्हणजे अजिबात घाई गडबड होत नाही. आता मला एका वेळेस कसं सगळ्या गोष्टी मी करू शकते इकडे तिकडे लक्ष देत, तर सगळ्यांना जमेल असं नाही. तर आया ज्या नवीन झालेल्या असतात त्यांच्यासाठी तर जरा कठीण होतं, कारण बाळाची झोपण्याची वेळ किंवा सगळ्या गोष्टी नाही मॅनेज होत. तर ज्यांच्याजवळ कोण घरी नसतं, जे एकटेच राहणारे वगैरे असतात, त्यांनी थोडंफार आपलं नियोजन असं वेळेवर अवलंबून, म्हणजे वेळेनुसार नियोजन करायचं. तर इकडे वरण झालेलं आहे, भाजी देखील जवळपास होत आलेली आहे. पीठ मळले, पिठाला थोडासा तेलाचा हात लावायचा. आणि जेवणाचं प्रमाण कसं ठरवायचं, म्हणजे स्वयंपाक करत असताना किती लोकांसाठी किती हे वगैरे हळूहळू समजतं. भाजी तयार झालेली आहे.
तर लगेचच अंदाज येत नाही. भाजी छान वाफलेली आहे. आता यामध्ये जे कूट करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं ते घातले, छान मिक्स करायचं आणि पाणी वगैरे काही घालायचं नाही. एक दोन वाफ काढून घ्यायची. तर तसं एकदा दोनदा असं प्रमाण लक्षात ठेवायचं, म्हणजे अन्न वाया जात नाही. पीठ मळताना देखील तसंच करायचं. तर आता पप्पा चपाती खात नाही, तर पप्पांसाठी नंतर गरम गरम भाकरी बनवेन. तर पीठ मळलेलं आहे, इकडे वरण झाले, गवारीची भाजी झालेली आहे. लागलीच ओटा पुसून घेते. तर बरेच लोक तुम्ही विचारता की जास्त प्रमाणात स्वयंपाक बनवायचा असेल प्रमाण किंवा अंदाज कसा ठरवायचा, तर मी लवकरच शेअर करेन. तर हे माझं जे रुटीन असतं रोजचं डेली, त्यामधनं देखील मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न करते. स्वयंपाक तरी झालेला आहे, नाश्ता वगैरे तर बनवून खाऊन देखील झाला. तर आता नाश्ता वगैरे बनवून झाल्यानंतर जी लगेच भांडी पडलेली असतात ती घासते, म्हणजे दुपारी आल्यानंतर तितका पसारा पडणार नाही. तर अशा पद्धतीने माझं सकाळचं रुटीन असतं. तर जसं जमेल तसं नक्की तुमच्यासोबत मी टिप्स शेअर करेन. तर वरण जे आहे छान खळखळ उकळतं आहे. तर गरम गरम वरण, तूप, भात हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर भांडी वगैरे ना लगच्या लगेच घासून टाकायची, म्हणजे जास्त लोड होत नाही. बऱ्याच वेळेस बऱ्याच लोकांना असं खूप भांडी साठवून ठेवायची, खूप कपडे साठवून ठेवायचे, त्यामुळे कामाचा असं काय म्हणतात लोड वाढतो. तर जी ती कामं ज्या त्या वेळेस करायची सवय लागली ना तर अजिबात घरात पसारा पडत नाही. तर माझ्या जे कामाचं स्वरूप आहे त्यामुळे माझी इच्छा जरी असली तरी कधी कधी मला वेळ देता येत नाही, पण तरीही त्यातनं सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न असतो. तर आशा आहे तुम्हाला माझं रुटीन आवडत असेल तर रुटीन कसं वाटतं नक्की कमेंट करा. तुमचं खूप सारं प्रेम आणि खूप सारं सहकार्य द्या. तर हे सकाळचं झालेलं आहे. तर चला पप्पांची पण तयारी झाली, माझी पण तयारी झाली आणि लोनू येईल पप्पांना न्यायला आता. तर पप्पांचाच लास्ट रेडिएशन आहे, पप्पा एकदम खुश आहेत. तर तयारी झाली आहे आणि माझी पण तयारी झाली आहे. बघा जाताना पाण्याचं कॅन घेऊन जायचं, बाकी तयारी झाली, पप्पांची पण तयारी झाली. फॅन बंद करायचं बघा पप्पातला. तर उन्हाचा रख इतका आहे. तर खरंच जसं म्हणतात ना, परिस्थिती सगळं माणसाला शिकवते. तर आधी एकटीने गाडी घेऊन जायला पण भीती वाटायची, पण आता दळप असू दे, पाणी असू दे आणायचं, आशूला घेऊन जायचं असू दे, रात्री कितीही उशीर यायचं असू दे, गाडी आता शिकले मी तशी. अजून मेन रोडला हायवेला वगैरे चालवायला येत नाही, पण गरज पडल्यास चालवू पण शकते. तर चला जाते, नंतर मग दुपारी भेटू. बाय बाय पप्पा.
Bye bye.
आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आणि आजच्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील. या पद्धतीने गवारीची भाजी आणि फोडणीचं वरण नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.